इंदापूरला महायुतीत उमेदवारीवरून घमासान. खासदार सुळेंच्या वक्तव्यानंतर sharad pawar आंच्या उमेदवाराची उत्सुकता. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीपूर्वी नेहमीच चर्चेत असणारा indapur vidhansabha मतदारसंघ यावर्षी देखील निवडणुकीपूर्वीच तितकाच हाय व्होल्टेज ठरला आहे. दोन हजार नऊ पासून सलग तीन निवडणुका परस्पर विरोधामध्ये लढणारे भाजप नेते व माजी मंत्री harshwardhan patil आणि राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाचे माजी राज्यमंत्री आमदार datttray bharne हे दोन्ही प्रभावी नेते महायुतीत असल्यामुळे उमेदवारी कोणाला मिळणार यावरून घमासान सुरू आहे. Ajit Pawar व devendra fadanvis हे दोन्ही उपमुख्यमंत्री याबाबत निर्णय घेतील असे हे दोन्ही इच्छुक सांगत आहेत. परंतु शुक्रवारी इंदापूर येथे झालेल्या जाहीर सभेत Ajit Pawar यांनी माजी राज्यमंत्री व आमदार datttray bharne यांनाच उमेदवारी मिळण्याचे स्पष्ट संकेत दिल्याने उमेदवारीवरूनचे घमासान अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी Ajit Pawar यांचे ज्या ठिकाणी विद्यमान आमदार असतील त्या ठिकाणी भाजप निवडणूक लढवू शकणार नाही. harshwardhan patil निवडणूक लढविणारच असल्यास त्यांना कोण रोखू शकते अशा आशयाचे उद्गार शुक्रवारीच पत्रकारांशी बोलताना काढले होते. त्यावर इंदापूरमध्ये असलेल्या खासदार supriya sule यांनी प्रतिक्रिया दिली. harshwardhan patil मोठे नेते आहेत, त्यांच्याबद्दल असे बोलणे योग्य नव्हे. त्यांचे आमचे सहा दशकांचे संबंध आहेत. supriya sule यांच्या या प्रतिक्रियामुळे sharad pawar हे harshwardhan patil यांच्या रूपाने इंदापूर येथे नवीन राजकारण उदयाला आणणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. भाजपची उमेदवारी न मिळाल्यास harshwardhan patil अपक्ष की sharad pawar यांची राष्ट्रवादी याबद्दल काय भूमिका घेणार याकडेही मतदारांचे लक्ष लागले आहे. आगामी निवडणुकीत विधानसभेला harshwardhan patil सातव्यांदा आपले नशीब आजमावणार आहेत, तर आमदार datttray bharne हे चौथ्यांदा विधानसभेच्या रिंगणात उतरणार आहेत. sharad pawar गटाकडून जिल्हा परिषदेचे माजी सभापती प्रवीण माने, जिल्हा बँकेचे संचालक आप्पासाहेब जगदाळे हे प्रभावी इच्छुक आहेत. या व्यतिरिक्त sharad pawar यांच्या डोक्यात नेमका कोणता उमेदवार आहे याबाबत निरनिराळ्या चर्चा होत आहेत. आप्पासाहेब जगदाळे व प्रवीण माने हे दोन्ही नेते उमेदवारीसाठी हट्टाला पेटले आहेत. उमेदवारी न मिळालेला नेता कोणती भूमिका घेणार, कोणाला पाठिंबा देणार हे देखील या निवडणुकीत महत्त्वाचे ठरणार आहे. harshwardhan patil यांचे समर्थक गावोगावी पुन्हा जुनी आघाडी आणि अपक्ष विमान चिन्हाची आठवण करून देत इंदापूर तालुका विकास आघाडीच्या शाखा जोमाने खुल्या करत असल्याने काहीही झाले तरी harshwardhan patil निवडणुकीच्या रिंगणात असणारच हे स्पष्ट होत आहे. इंदापूर विधानसभेच्या आतापर्यंत झालेल्या लढती आपण स्क्रीनवर पाहू शकता. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.